भाषाच्या आधारानं आले मामा. त्याला वाटलं आता आमच्या आलं करते.
काय विषय नाही, काय विषय नाही. पाचशे खंबीर आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय आता व्हिडिओ येणार नाही का मग?
आज थोडी गडबड आहे माझ्या मागं.
कशाची?
माझ्या भावाचा डबा न्यायचा वेळ झाला, व्हिडिओ केला आम्ही.
हो का? हे बघा, बघ बरं रोहिणी, याच्यात काय तुझ्या मोठ्या आईन दिलं गेलो कामाला तिकडं.
हा, दाखवता.
नमस्कार कर एक एक वेळेस.
नमस्कार.
नमस्कार कर.
आज पेशंटला भाकर द्यायची ज्वारीची.
असं झालं. हा,
पेशंटला भाकर द्यायची ज्वारीची.
काय झालं? काय
काय
कोणचं पेशंट?
मामाला?
बाई नमस्कार बेटा, नमस्कार. काय झालं? ऑपरेशन सांगितलं का?
हो.
कोणाचं?
मामाचं.
हो का?
थांब दोन मिनिटं देते पिल्या.
लांब घेऊन गेला तो तिथं.
नमस्कार.
नमस्कार.
तिथं सांग मला.
कधी आले तुम्ही?
आम्ही आजच आलो.
तब्येत बरोबर नाही का मामाची?
आ, मामाची तब्येत नाही बरोबर, दवाखान्यात भरती करेल आहे मामाले.
हो का?
हम्म, उद्या ऑपरेशन आहे मामाचं.
जाऊ दे, होऊन जाईन सगळ्यांनी.
हम्म, आ?
फक्त तो सगळं देवावर सोडून द्यायचं, काय विषय नसतं.
हो, मग आता तेच आहे आता.
या गोष्टी होतच राहते, आहे की नाही?
भाषा भाषाच्या आधारानं आले मामा. त्याला वाटलं आता आमच्या आलं करते.
काय विषय नाही, काय विषय नाही. पाचशे खंबीर खंबीर आहे. काय आजी नमस्कार.
हा, नमस्कार.
त्यांना आधीच म्हणलं मी, तुम्ही या म्हणलं, इकडे तिकडे काही खेड्यागावात काही होत नाही, आहे की नाही?
हो. नाही. हो.
पण दवाखान्याचं हे कोणाच्या मागं लागं नाही बाबा, आहे की नाही?
नाही ना. हो ना.
दवाखाना म्हणलं ते बस
बाप्पा.
बाई कोण
हातापायच थंड पडून जाते,
हो.
बरोबर का?
हातापाय, हातापाय थंडी पडली गरीब माणसाचं काय करू?
तशी नसते करत भाकर, तशी करत असते का?
तू भाकर करायली बेटा, इकडे बघ
भाकर.
हे बाय,
एक बार नमस्कार कर,
नमस्कार कर काका.
नमस्कार कर.
नमस्कार.
नमस्कार कर बेटा.
कर.
नमस्कार. मी आता मी काय करते?
बाई तू का काय
भाकरी भाकरी.
आणि मी काय करते? भाकर करते मी आता.
आता हातावर हातावर देतो ना, थांब ना, हातावर देतो ना.
भाकर करते तू? किती हुशार आहे. काय सांगायची गरज आहे का?
नाही.
पाय पाय ता पोरीची भाकर. हा, फोटो काढ, फोटो काढ ना भाकरीचा.
पाय. हां.
तू केली बाई ही?
हा.
हो, मीच केली, मीच केली म्हणा.
नाही अजून.
तोडली.
तू नवीन ड्रेस, नवी ड्रेस घालून कुठं चालली?
मोडी.
नवी ड्रेस घालून कुठं चालली?
मी चाललं माझं.
काय?
माझ्या गावाला.
गा गाडीत चालली.
तर आता जाणार मित्रांनो आम्ही तिकडे. थोडा व्हिडिओ घेतला तर घेणार आहे मी मामाचा, कशी काय तब्येत काय आहे की नाही.
हां.
हो मामी,
हो.
किती दिवसापासून पोट दुखायला त्यांचं?
आठ दिवस झाले पोट दुखून राहिलं.
ते तुमच्या लक्षातच नाही आलं ते.
असं वाटलं गाठ गेली शिन, गाठ गेली शिन. गावातल्या दवाखाने केले
हा,
तर दा गावात काहीच फरक पडला नाही. त्याने एक इंजेक्शन दिलं की दोनशे रुपये घे, एक इंजेक्शन दिलं की दोनशे.
तुम्हाला काय म्हणे मामा? ते मला काय म्हणे मामा, कुठे चाललं म्हणे?
म्हणे मी चाललो म्हणे जालन्याले. त्याला म्हटलं या मूर्तिजापूर, त्याला म्हटलं अकोल्याला जा म्हटलं, तर मूर्तिजापूरले गेलेत ते.
जालन्याला नाही. हा हा
मी चाललो म्हणे अकोल्याले. मी म्हटलं अकोल्याला जा म्हटलं, मूर्तिजापूरले दाखवू नका.
हा
तर त्यानं मला चाट दिली, मूर्तिजापूरले गेले. मूर्तिजापूरले गेले, चार पाच हजार रुपये बसून आलेत.
हो का? तिथं काही इलाज नाही होत, सीधा खेळत खेळत राहणार आहे ना, आहे की नाही?
हा, फरक काहीच फरक नाही पडला. हा.
तेवढे पैसे तर काम आले असते ना.
नाही नाही, पैशाचं नाही हो आजी,
हो.
हो ना, पण जसं
गावात गेले दोन तीन हजार रुपये.
पैसे तिथं लागत तिथं पैसे लागणारच आहे.
हो ना, लागणार.
तुम्ही किती बी नाही नाही केलं आहे की नाही,
पण पाय, हो ना, गरिबाच्या मागं नव्हतं, पण काय हाच.
होऊन जाईन, नीट होऊन जाईन सगळं, काही अडचण नाही.
हो, पण गुण तर येते बा.
ते हात धुबर परी, ते हात पाय कच
हा,
गुण येते.
झाले.
होऊन जाईन सगळं ठीक, काय विषय नाही.
सर अंगाला लागते तो आल्या परी.
येते, गुण येते.
बघ तुझ्या अंगाला लागून राहिलं, बघ ना.
बाकी आम्ही आता जाणार आहे बाहेर,
हम्म.
ते मामाचं एक बार उद्या, त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे बाहेर.
हो ना.
तर लवकर तुम्हाला सांगेल.
हा.
केलं का तुम्ही आपले श- श्रावण सोमवार चाल
हो. उद्या, उद्यापासून.
उद्या
तसं श्रावण तसं श्रावण सोमवार पहिलेच चालू झालेला आहे,
खराब होते ना चटई बाई.
हा, मला हमेशाच सोमवार आहे
पहिलेच चालू झालेला आहे श्रावण सोमवार,
बाई खराब होते ना मग.
बा.
पण उद्या सोमवार लय महत्वाचं आहे म्हणते भाऊ,
हा.
उद्याचा लय महत्वाचा आहे.
काय ना सांगा बरं,
हा, उद्या लय महत्वाचा आहे, कारण एकवीस वर्षापूर्वीच हा सोमवार येईल आहे. सोमवार या दिवशीच श्रावण सोमवार लागेल आहे.
म्हणजे लय महत्वाचं आहे का?
तर हे लय महत्वाचं आहे. जे नवीन जोडपे अशीन, ज्यांना काही नशीन त्यांना जोडप्यानं पूजा करावी.
हा,
काही नसेल तर जर दिवस दिवस असेल तर ते जमत नाही त्या बाईले, त्याच्यावर सावली टाकाले.
हो का? हो का?
हा.
मामीला सांगायचं तुम्हाला रस्ता सापडणार नाही है ना? ध्यानात आहे का
काय चालू
काय का मला ध्यानात आहे ना, मी यायला ना तुमच्या सोबत,
दवाखान्याचा? तुला काय ध्यानात आहे? तुला माहिती कोण्या वरडात आहे?
माहिती आहे, चल मामी यायला ना सोबत.
हा.
कशाला मामी येत नाही, राहत नाही तिथं.
अरे गाडीवर चाललो ना वापस यायलो आम्ही, आम्ही थोडी रिक्षाने चाललो.
हा.
मला पोळ्या करायच्या.
कला कला कला
मग आजी बाकी
हा, चालेल बघ, मस्त आहे, ठीक आहे.
बोलल्या की लेकीला
हा, लेकीचा
भाकर
काय म्हण,
फोन नाही आला लेकीचा.
केली मांदा तुला.
जीव तुटतो तुमचा बाबा.
हो काय,
अहो ते कपडे खराब होते ना.
लहान लेकीसाठी तुटतो आणि मोठ्या लेकीसाठी मग
कपडे खराब नाही होत काय?
मोठ्या लेकीसाठी तुटतो
आई
हो का?
जीव.
मारते ते बघ, ती आई आली चांगली, ती आई आली.
माईची मायासारखी असते भाऊ.
बरं तुम्ही सांगा मनीष ताईसाठी काय करू मी आता?
एकच.
गिफ्ट काय देऊ तिला?
आता आक याला दिना आता लाखीला.
काय देऊ?
तुझ्या इच्छा ना तशी तुला.
तुम्हाला घेऊन जाईन मी सोबत.
बरं येईल हा.
चल जा माझ्यासोबत. पहिल्यांदा चाललो मी तिच्याकडं आता रक्षाबंधनला, नाही तर माझा भाऊच जात असतो.
मला बी जाणं ना. हो ना, जाणं. मी बी येईल ना.
यावेळेस आम्ही जाऊ आता, आहे की नाही?
मला तिचं गाव पाहणं एकदा असं घर नाही, घर बांधलेच माहीत नाही मला.
तुम्ही गेलात नाही का?
म्हणतो म्हण म्हणतो जाणं गेलं, गेलीच नाही.
हो का? तुम्ही जायला पाहिजे होतं आजी,
लय बदल, लय बार बदललं नाही.
लय दिवस झाले. हा
तिचे घर बांधलेले पाहायला जावं लागते.
हो का? नवीन घर बांधलं त्यांनी दोन मजली.
हां, त्यासाठी जायचं मग ते पाहायला. हां, एकदा पाहून घेतलं मग काही हो आपलं. आपली का वय आहे का आता जायची नाही यायची कुठं.
त्याला काय रोड भाडं गिडं काही नाही लागत, पण ते दव दव होते मग, आहे की नाही?
हां, फुकटच आहे येणं जाणं मायाला.
हा
जाऊ ना.
कधी येते म्हणे आते?
फोन नाही आला त्याचा.
मी लावतो आता थोड्या.
आत्या आली तर तिची ये ना आता ओम बाय ओमची बायको आत्या येत.
चला थोडं रोहिणीला घेतो व्हिडिओ मध्ये. काय का
काय झाकण
काय करेल तू? काय केलं काय जेवायला?
जेवायला पोळ्या बरं.
हो का? दाखव मला. वाटतं का कधी करायचं मग?
पोळ्या नाही केल्या अजून.
मी आज फिटिंगला जाऊ लागलो होतो आहे.
हम्म.
एक लेडीज आणि एक माणूस होता.
हम्म.
ती लेडीज माझ्याकडेच बघत होती.
हम्म.
मी म्हटलं ते ते व्हिडिओ पाहत असेल माझे.
हम्म.
मी म्हटलं शंभर टक्के हे प्यारी.
हम्म.
आणि त्या दिवशी एक गिऱ्हाईक मला फोनवर म्हणे, हे आवाज ओळखल्यासारखं दिसतोय म्हणे तुमचं,
हम्म. हम्म. म्हणायचं ना
तुम्ही ते शंभू दुकान कोणाची? म्हटलं माझ्या भावाची.
हम्म.
म्हणे ते, मग मी म्हटलं त्यांचा भाऊ आहे मी राम. म्हणे ओळखते म्हणे आम्ही तुम्हाला.
हम्म.
तर मित्रांनो तुमच्या सपोर्ट तुमच्या सपोर्टमुळे झाले आपले दहा हजार इन्स्टावर आणि तीस हजार लवकरच होणार आहे यूट्यूबवर.
इथं ठेव रोहिणी ते.
तर तुमचे खूप आभारी आहोत मित्रांनो, मी मी खूप आभारी आहे तुमचा.
काय हे दोन चार मिरच्या आणून टाक याच्यात, लाल मिरच्या वाळलेल्या.
हो काय?
वाळलेल्या.
आणि माझ्या आईचे का की झाले का सबस्क्रायबर तू किती?
हम्म. लय मोठे झाले
तू मोठी सेलिब्रिटी आहे, आमचं काय, आम्ही लहान आहे. शेवटी लहान लहानच असते म्हणा लेकर.
मग. लहान तुम्ही, मी घरात पण मोठी आहे ना मग.
हा किती झाले सांग ना, सांग सांग सांग, एका लाखाला किती बाकी सांग.
तुम्हाला लक्षात नाही ना रे बा. हातावर लिहिलं का लाटून <coughs> एका लाखाला तीनशे बाकी.
तर करून टाका मित्रांनो, आपली आई हे चॅनलचं नाव आहे, रेसिपी टाकते आहे त्याच्यावर.
टाकायच्या.
बाकी चालतं का मग आता?
चला तर थोड्या भाकरी थंड होऊ द्यायच्या, तोपर्यंत मी चटणी करणार.
काहून कशाची कशाची काय रोहिणी काय करेल तू हे
लाल मिरची चटणी
येते का तुला?
मला नाही येत, मी नाही येत,
आ
मला नाही येत.
तुला कस का नाही येत?
नाही येत ना.
तू लाल मिरची चटणी कधी केली नाही का?
नाही केली.
चॅनल कोणाचं आहे?
माझं.
हा, मग तू व्हिडिओ मध्ये कोण नाही येली?
आता व्हिडिओ नाही तर कुठे आहे?
हा.
व्हिडिओ नाही कुठे आहे?
मग इकडे तिकडे कोण फिरेल तू असं? हा, मी तुझ्याकडे कॅमेरा करतो, तू इकडे जाती. व्हिडिओ नाही काढायची का?
इकडं तिकडं कुठं चालले? इकडं तिकडं कुठं चालले?
व्हिडिओ नाही काढायची का?
तर काम करायले ना.
मला तसं सांग.
व्हिडिओच थोडं नाही म्हणले, पण काम करायचं म्हणले ना, तर काम करायचे ना.
नाही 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 तसं सांग मला. हो का?
हा.
बाकी मित्रांनो, आता कमेंट तर चालू केला मी. तुम्हाला काही वाटलं असेल तर मला कमेंट करा.
बस का गरम.
काही चुका झाल्या असेल तर आमच्याकडून सांगा कमेंटमध्ये. बाकी आमचं बाळ बघा किती मस्त दिसायलं. हे बघा आमचं बाळ, हे बघा आमचं बाळ, हे बघा आमचं बाळ चाललं आता पोळ्या करायला.
खेळायला सगळं चटई भरून टाकली.
बाकी चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत बस एवढंच येत तुला.
बाय बाय. जय महाराष्ट्र, जय हिंद.
ये तर पक्का ध्यानात येईल हा.